Priyani's व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची भाजी कशी बनवायची ते पाहतोय. जर ह्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर अजिबात कडू लागणार नाही, अगदी लहान मुलंसुद्धा आरामात खातील. आणि कारल्याचे हेल्थ बेनिफिट तर सर्वांनाच माहिती आहे, विशेषतः शुगरच्या पेशंटसाठी कारले हे खूपच लाभदायक आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण कारल्याची भाजी कशी बनवते ते पाहतोय. अर्धा किलो मी कारले घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत. असे रिंग शेपमध्ये कट करून घेत आहे आणि त्यातल्या सर्व बिया काढून घेत आहे. तर हे काप करताना जाड पण करू नका किंवा पातळ पण करू नका, मीडियम जाळीचे काप करून घ्या. सर्व बिया मी काढून घेतल्या आहे. अशा प्रकारे सर्व कारले अशी कापून घेतले आहेत. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घेतले आहे. तेल थोडं जास्ती लागतं ह्या भाजीला, कारण ही भाजी आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. सर्व कारल्याचे काप आपण असे तेलामध्ये छान परतून घेतले आहेत आणि त्याच तेलामध्ये एक चमचा जिरे घातले आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली आहेत, दोन मोठे कांदे मी लांबट चिरून घेतले आहे ते घालून घेतले आहेत आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे.
तीन चार मी हिरव्या मिरचीचे काप घालून घेत आहे. लसूण अद्रकची पेस्ट घालून घेतली आहे आणि व्यवस्थित असं परतून घेत आहे. अशा पद्धतीने भाजी बनवाल तर लहान मुलंसुद्धा खातात, अजिबात कडू बनत नाही. एक चमचा मी धने पावडर घातली आहे. अर्धा चमचा मी जिरेपूड घालून घेतली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा मी हळद घालून घेतली आहे आणि चवीपुरते मीठ घातले आहे आणि परतून घेत आहे. थोडं एखाद मिनिटच परतून घ्यायचं आहे आणि सर्व कारल्याचे काप मी घालून घेत आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. टमाटरचा मी अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी कडू होणार नाही आणि सर्वांनाच आवडेल अशी ही भाजी आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर तयार आहे आपली झणझणीत कारल्याची भाजी. कोथिंबीर घालून घेत आहे. तर तयार आहे आपली झणझणीत कारल्याची भाजी. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.